बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखिका नीलम माणगावे लिखित कादंबरी भैरवायन, भाग 24वा. भगीरथ शिक्षण संस्थेने गावात शिक्षणाचा आदर्श निर्माण केला. गावाबाहेरच्या माळावर उभारल्या शिक्षण संकुलाने गावातल्याच काय, आजूबाजूच्या गावातील विद्यार्थ्यांचीही सोय झाली. एक चांगली संस्था म्हणून संस्थेने मोठा नाव लौकिक मिळवला. संस्थेनेही आपला दर्जा टिकवून ठेवला. एका बाजूला बालवाडीपासून चौथीपर्यंतची प्राथमिक शाळेची इमारत, दुसऱ्या बाजूला पाचवी ते दहावीपर्यंतची माध्यमिक शाळा, तिच्या बाजूला 11वी 12वीची ज्युनियर कॉलेजची इमारत. वरच्या मजल्यावर ज्युनियर कॉलेज तर खालच्या मजल्यावर प्रशस्त ग्रंथालय, प्रयोगशाळा, कॉम्प्युटर हॉल वगैरे. शिवाय प्रत्येक इमारतीच्या प्रत्येक मजल्यावर लेडीज जेंट्ससाठी स्वतंत्र स्वच्छ टॉयलेटची सोय. शाळेच्या पाठीमागच्या कोपऱ्यात काढलेली बोरिंग, त्याला भरपूर पाणी असल्यामुळे पाण्याची उत्तम सोय. आणि चौथ्या बाजूला लांबलचक आर्ट्स, कॉमर्स, सायन्स कॉलेजची 3 मजली इमारत. ज्युनियर कॉलेजच्या एका बाजूला मोठं प्रवेशद्वार. प्रवेशद्वारातून आत आल्याबरोबर समोरच्या इमारतीच्या व्हरांड्यात बांधलेले बांधीव भव्य व्यासपीठ. सगळे मोठे कार्यक्रम याच जागेत होण्याची व्यवस्था. शिवाय छोट्या कार्यक्रमांसाठी दोन बऱ्यापैकी मोठे हॉल. कुठे कशाचीच कमतरता नव्हती. आणि संकुलाच्या मागच्या बाजूला प्रशस्त ग्राउंड, ग्राउंडच्या सभोवार हिरवी गर्द झाडं. एकूणात झाडामाडांच्या गर्द छायेतलं हे संकुल म्हणजे आदर्श शिक्षण संस्थेचा नमुनाच होय. आसपासच्या गावातल्या मुलांसाठी स्कूल बसेस, स्कूलच्या छोट्या गाड्या, व्हॅन, रिक्षा वगैरेंचीही सोय होती. शाळेचा गवगवा पंचक्रोशीत होता. यासाठी संस्थेत शिक्षक स्टाफ शिकवणारा आणि न शिकवणारा कर्मचारी स्टाफ जणू कुमारच्या जिव्हाळ्याचा कार्यकर्ताच होता. तसे संबंध त्याने सर्वांशी ठेवले होते. आणि शिक्षण संकुलाची केअरटेकर संचालक म्हणून सगळी व्यवस्था अंजली पाहत होती. अंजली आता नुसती वहिनी राहिलेली नव्हती, तर वहिनी साहेब झाली होती. संस्थेचा सगळा कारभार तिने स्वच्छ ठेवला होता. कुणावरही अन्याय होऊ नये याची ती काळजी घेत होती. विशेषतः मुलींसाठी ती जास्त संवेदनशील होती. एकाही मुलीला कसला त्रास होऊ नये आणि एकाही विद्यार्थ्याचे शिक्षण पैशाविना अडू नये यासाठी ती जागरूक होती. आणि म्हणूनच संस्थेच्या लौकिकाचा आलेख दरवर्षी चढत होता. संस्था ए नामांकनात होती.
हा दर्जा तिने कधीच सोडला नव्हता. कुमार बदलला याचं हेही एक कारण होतं. फक्त कुमारच बदलला नाही, तर काळाच्या गरजेप्रमाणे सगळा गाव बदलला. मुख्य गावात डांबरी रस्ते होतेच, ते अधिक चांगले झाले. आधीची छोटी असणारी दुकानं मोठी झाली. किराणा दुकानाने, कापड दुकानाने, सोनाराच्या दुकानाने आपला चेहरा मोहरा बदलला. दुकानं अधिक आकर्षक झाली. लेडीज ब्युटी पार्लरचे बोर्ड रस्त्यावर दिसायला लागले. न्हाव्यांची दुकान आता जेंट्स पार्लर झाली. तीही चकचकीत झाली, जणू त्यांचे छोटे छोटे आरसे महाल झाले. हा सारा बदल मुख्यतः गावाच्या दर्शनी भागात झाला. बाजारपेठेच्या आजूबाजूचा हा भाग तेवढा कात टाकल्या सापासारखा तेज तर्रार झाला. मुख्य गावाच्या बाहेर म्हणजे जुन्या वेशीच्या बाहेर एक वेगळाच गाव दिमाखात वसल्यासारखा वसला. भारत आणि इंडिया जसे एकाच देशाचे दोन चेहरे दिसतात तसे बदलापूरचेही झाले. जुन्या बदलापुरात रस्ते झाले, पण गावाच्या दर्शनी भागापुरते आणि बाजारी व्यवस्थेला स्थैर्य देण्यापुरते झाले. काही बंगलेही या भागात झाले, पण आतमध्ये गावाच्या पोटात मात्र पोकळी निर्माण झाली. खूपच घरं, काही वाडे तसेच मोडकळीला आलेल्या अवस्थेत तगून राहिले. ज्यांची मुलं गावात शेती करत राहिली किंवा साखर कारखान्यात कामाला लागली किंवा हातमागाच्या ठिकाणी नव्यानं सुरू झालेल्या यंत्रमागाच्या कारखान्यात लागली, त्यांची घरं जरा चांगली झाली. पण मोलमजुरी करणाऱ्यांची घरं आणि ज्यांची मुलं शिकून मुंबई, पुणे, हैदराबाद, बेंगलोरसारख्या महानगरात किंवा अमेरिकेसारख्या फॉरेन कंट्रीत जाऊन स्थायिक झाली, त्यांची घरं मात्र म्हाताऱ्या आईवडिलांप्रमाणेच म्हातारी झाली. नुसतीच म्हातारी नाही, तर दात पडलेली म्हातारी झाली. मुलांच्या नातवंडांच्या चिवचिवाटाशिवाय निर्जन झाली. पोरकी पोरकी झाली, हवालदिल झाली. आणि आणि मुख्य गावाच्या बाहेर मात्र वेगळाच गाव तयार झाला. गावाबाहेरचा पुतळ्यांचा चौक आता नव्या गावाच्या मध्यवर्ती आला. त्याच्या सभोवार चारी दिशेला वाढता वाढता नवा गाव वाढत गेला. जणू हाच मुख्य गाव बनला. इथे सगळे बंगले झाले, अत्याधुनिक बंगले. या गावाच्या पूर्वेस नवी वेस तयार झाली. या गावात सगळे उच्चभ्रू, म्हणजे तथाकथित जातीधर्माने उच्चभ्रू नव्हे, तर आर्थिक परिस्थितीनुसार सुधारलेले उच्चभ्रू लोक राहायला लागले. प्रत्येकांचे बंगले, गाड्या, घरातील प्रत्येकाची टू व्हीलर, त्यांचे राहणीमान शहरी झाले. मुलं जीन्समध्ये तर मुलीही जीन्स पॅन्ट आणि वर कुडत्यावर आली. सलवार कुर्ता लेगिनमध्ये तर स्त्रियाही दिसू लागल्या.
40च्या पुढच्या स्त्रियांनी ही साडी सोडून पंजाबी ड्रेसेस घालायला सुरुवात केली. पुतळा चौकाच्या एका बाजूला बँका, पतसंस्था, दूध डेऱ्या निघाल्या तर दुसऱ्या बाजूला मॉल निघाला. चपलांपासून कपड्यापर्यंत, पावडर लिपस्टिकपासूनच्या सौंदर्य प्रसाधनांपासून मनोरंजनाचे खेळ खेळण्यापर्यंत आणि खाद्यवस्तूंपासून खाद्यपदार्थांपासून चादरी, बेडशीट, गाद्या, उशांपर्यंत सगळं एकाच ठिकाणी मिळायला लागलं. विद्यार्थ्यांसाठी तर वेगळा विभागच होता. इकडे न्हाव्याच्या दुकानासमोर अमक्या तमक्या ढमक्या नटांच्या नावाच्या हेअर कटिंग सलूनच्या पाठ्या झळकल्या, तर लेडीज ब्युटी पार्लर्सवर नट्यांचे चेहरे ठाण मांडून बसले. गावात आता एखादं उच्चभ्रू घर सोडलं तर उच्च मध्यम वर्ग आणि कामगार वर्ग अशा दोन वर्गात समाज विभागला गेला. नव्या गावातलं जाती धर्माचं अवडंबर कमी झालं. इथं जातीनुसार गल्ल्या नव्हत्या, तर ज्यांनी जशा जागा घेतल्या तशी घरं झाली. त्यामुळं वेगवेगळ्या जाती धर्माची लोकं शेजारी शेजारी राहायला लागली. प्रत्येक घराच्या उंबऱ्याच्या आत जात घट्ट होती, धर्म घट्ट होता, पण बाहेर सगळे मिळून मिसळून वागू लागले. सामाजिक बदलाचे वारे वाहू लागले होते. याचा अर्थ दलित सवर्ण एक झाले असा नाही, तो भेद होताच. महारवाडा, धनगर गल्ली, चांभार गल्ली, मांगवाडासारख्या आधीपासून असल्या वस्त्या गावाच्या बाहेर एका बाजूला होत्याच, पण आता त्यांचाही तोंडवळा बदलला होता. बऱ्यापैकी सगळ्यांची चांगली घरं झाली होती. जवळजवळ प्रत्येकाच्या घरासमोर किमान एक तरी टू व्हीलर दिसायला लागली होती. दोघा तिघांकडे फोर व्हीलरही आल्या होत्या. पैकी एक भैरवकडे आणि दुसरी कांबळे गुरुजींचा मुलगा राघवकडे होती. भैरव आता गावात राहत नव्हता, पण रोजचं येणं जाणं होतं. याच काळात गांधी खुनानंतर जाळपोळीत जाळून मारल्या भगवानरावांचा मुलगा वैभवही पुन्हा गावात राहायला आला होता. खरं तर त्याला पुन्हा गावात राहायला यायचंच नव्हतं. ज्या गावानं आपल्या बापाला जाळून मारलं त्या गावातल्या लोकात पुन्हा जावंसं वाटत नव्हतं. पण कुमारनं त्याला पुन्हा गावात आणलं. कुमार पाटलानं स्वतः एकदा वैभवला फोन केला. म्हणाला, कसा आहेस? नाव गाव कसली ओळख न देता एकदम एकेरीवर येऊन कसा आहेस असा विचारलेला प्रश्न ऐकून वैभव बुचकळ्यात पडला. एवढ्या सलगीनं कोण बोलतंय हेच त्याला समजलं नाही. सॉरी, वैभवनं विचारलं, मी आपला आवाज ओळखला नाही.
आवाज कसा ओळखशील रे तू? कुमार म्हणाला. एका मोठ्या नावाजलेल्या कॉलेजचा प्राध्यापक तू, इंग्रजी विषयाचा हेड ऑफ डिपार्टमेंट, मग माझा आवाज कसा काय ओळखणार? वैभव आणखीच गोंधळला. कोण असेल हा? बोलतोय तर सलगीनं, कुठली ओळख कुणास ठाऊक, किंवा नाव तरी सांगायचं. काय रे असा गप्प का? कुमार जोरात हसला, म्हणाला, ओळख बघू. सॉरी, मला खरंच नाही ओळखता येत. अरे मी कुम्या बोलतोय, कुम्या, कुमार पाटील. बालमित्राला विसरलास होईल का? आता तरी ओळखलास की नाही? अरे कुम्या तू? असं तोंडात आलं होतं, पण तो कुम्या म्हणाला नाही. कुम्या आता पूर्वीचा कुम्या राहिला नव्हता. कुमार साहेब झाला होता. राजकारणात चांगला मुरला होता. एका शिक्षण संस्थेचा संस्थापक झाला होता. रोज कुठल्या ना कुठल्या वर्तमानपत्रातल्या बातमीतून तो भेटत होता, फोटोत दिसत होता, पण कधी बोलण्यासाठी त्याची भेट झाली नव्हती. गावाला असून, बालमित्र असूनही वैभव कधी मुद्दाम होऊन त्याला भेटला नव्हता. भेटण्याचं तसं काही कारणही नव्हतं. जाळपोळीनंतर दोघात एक प्रकारचा दुरावा निर्माण झाला होता. आपलं घर जाळण्यात आणि जळणाऱ्या घरात आपल्या वडिलांना कोंडून मारण्यात कुमारच्या वडिलांचा म्हणजेच पाटलांचा हात असावा, किमान त्यांची फूस तरी असावीच, असा वैभवला संशय होता आणि मनात रागही होता. आणि वैभवचे वडील म्हणजे भगवानरावामुळेच दलित लोकांचं फावलं. कॉम्रेड देसाई आणि भगवानरावामुळेच वस्तीवरच्या लोकांची ताकद वाढली. भगवानराव आणि कॉम्रेड यांचीच त्यांना फूस होती. हे दोघं गावाच्या विरोधात होते, म्हणजे गावाच्या विरोधातले ते आपले शत्रू असंच समजून त्यांच्याबद्दल कुमारला आकस होता. तो त्यांचा द्वेष करीत होता. आणि वैभव भगवानरावांचा मुलगा म्हणून वैभवकडे बघण्याचा त्याचा दृष्टिकोनही गढळून होता. त्यामुळे एकाच शाळेत शिकलेल्या, मागच्या पुढच्या गल्लीत राहिलेल्या, एकत्र खेळलेल्या दोघांनीही एकमेकांशी कसलाच संबंध ठेवला नव्हता. कुमार गावात आणि वैभव कोल्हापुरात राहत होता. परत गावात जाऊन राहायचं असं मनाच्या तळकप्प्यात एक स्वप्न असूनही गेल्या 25-30 वर्षात शेताच्या कामासाठी म्हणून मोजून 7-8 वेळाच वैभव गावाकडे गेला होता. गावात गेल्यावर प्रत्येक वेळी त्याला त्याचा त्रासच व्हायचा.
ज्या गावात आपला जन्म झाला, ज्या गावात वाढलो, खेळलो, शाळेला गेलो, तो गाव आपल्याला सोडावा लागला याची जखम ताजी होऊन भळभळून वाहायची. डोळे ओले व्हायचे. सुरुवातीच्या काळात गावातलं कुणी कुणी बोलायचं, चौकशी करायचं, चहाला बोलवायचं, पण वैभव कुणाकडेच जायचा नाही. चावडीतलं काम असेल किंवा वाटेकरला भेटायचं असेल तर त्यांना भेटून एखादी चक्कर शेतावर मारून परत यायचा. आल्यानंतर गप्प गप्पच असायचा. आई काळजीने विचारायची, काय रे, काय झालं? कोणी काही बोललं का तुला? नाही, जड आवाजात तो म्हणायचा. कुणी काही बोललं नाही, पण त्रास होतो ग. खूप वाईट वाटतं. परत येताना वाटतं पुन्हा गावाचं तोंड बघू नये. आईला तो विचारायचा, आपण आता इथं राहतोय, आपल्याला आता पुन्हा गावाकडे जायचंच नाही, तर गावातलं शेत घर ठेवायचं कशाला? विकून टाकूया. नाहीतरी शेतातून असं काय मिळतंय आपल्याला? कशाला ठेवायचं मग? त्यासाठी मला गावी जावं लागतंय. त्यापेक्षा विकून मोकळं होऊया, म्हणजे म्हणजे पुन्हा गावाचं तोंड बघावं लागणार नाही आणि त्याचा त्रासही होणार नाही आपल्याला. तेव्हा आई त्याला समजावायची, म्हणायची, असू दे असू दे, गावात आपलं घर असल्याचं, शेतात आपलंही शेत असल्याचं समाधान वाटतं आणि तशीही आपल्याला आता पैशाची गरज नाही. थोडं का होईना शेतातलं येतं. तुझे मामा आजोबा मदत करतात, तेवढ्यावर चाललंय आपलं. उद्या जेव्हा गरज वाटेल तेव्हा विकता येईल. आणि थोडा वेळ थांबून ती पुढं म्हणायची, जोपर्यंत गावात घर आहे, आपलं शेत आहे, तोपर्यंत थोडा तरी गावाशी संबंध राहील. तुझ्या बाबांची आठवण राहील. आपली मुळं तिथं रुजली आहेत रे. तू कितीही रागावलास, चिडलास, वैतागलास, गावाचं तोंड नाही बघायचं म्हणालास तरी तरी गाव तुझ्या मनातून पुसलं जाणार नाही. ती मुळं तुला खुणावत राहतील. समज उद्या कधी तुला गावात जाऊन राहावंसं वाटलं तर? नाही नाही. आईचं बोलणं मध्येच तोडून मनातल्या स्वप्नाला तोंड वर काढू न देता तो म्हणायचा, मला त्या गावात जायची मुळीच इच्छा नाही. माझा काही संबंध राहिला नाही आता. आपलं आहेच कोण तिथं आता? कुणी आठवण तरी काढतं का आपली? गावात जाताना चौकातल्या पुतळ्यात आपल्या बापाचा पुतळा बघून सगळं सगळं आठवायला लागतं मला.
डोळ्यांसमोर पेटलेलं घर दिसायला लागतं आणि होरपळून गेलेले दादा दिसतात. रडायला येतं. मग तूच सांग, काय आहे आपलं तिथं आता? कशासाठी जाऊ मी उद्या गावात राहायला? तुझं दैवत आहे रे चौकात, पुतळ्याच्या रूपात तुला जावंसं वाटेल. मुळीच नाही. दैवत माझ्या मनात आहे, पुतळ्यात नाही. आपल्या मनातला गावाचा कप्पा बंद केलेला असतानाही कुमार पाटलाचा फोन आल्यानंतर वैभवलाही समजलं नाही की तो कप्पा त्यालाही न सांगता न विचारता किलकिला होत उघडायला कसा लागला. होय, एकेकाळी कुमार त्याचा मित्र होता. कुमार बरोबर तो खेळला होता. पैलवानाचा मुलगा पिराजी, कॉम्रेड देसाईंचा मुलगा पार्श्व, कुमार आणि वैभव हे चौघे मित्र होते. एकत्र खेळत होते. शाळेच्या मधल्या सुट्टीत एकत्र बसून डबा खात होते. चौघेही तसे खात्यापित्या घरचे. त्या मानानं बाकीची मुलं कुणी आर्थिकदृष्ट्या मागासल्या घरातली तर काही वेगळ्या जातीधर्माची म्हणून मागास ठरवली गेलेली. त्यामुळे या चौघांची चांगली मैत्री. विहिरीवर किंवा नदीवर पोहायला गेले तरी चौघे मिळूनच जायचे. भांडले तरी पुन्हा एकत्र यायचे. एकदा वैभवच्या शेतातल्या विहिरीवर चौघे पोहायला गेले. विहीर चांगली मोठी, दगडी, बांधीव आणि पाणी भरपूर. पोहायला मजा यायची. मस्तपैकी वरून उड्या मारून पोहता यायचं. त्या दिवशीही चौघांनी वरून उड्या मारल्या, एका पाठोपाठ एक. पाण्यात कमळं फुलावीत तशी चौघांची डोकी पाण्यावर. चौघे मस्त हातपाय मारत पाणी उडवत होते. एवढ्यात आणखी दोघा मुलांनी पाण्यात उड्या मारल्या. बघता तर कांबळे गुरुजींचा राघव आणि धनगर वस्तीतला भैरव. त्यांच्या पाठोपाठ आणखी दोन मुलांनी उड्या मारल्या. तेही वस्तीवरचेच. या चौघांना पाहून कुमार, वैभव, पिराजी, पार्श्व ओरडायलाच लागले. तुम्ही कसे आलात रे इथे? जावा जावा, बाहेर जावा. कुमार जोरात म्हणाला. इथं यायची हिंमत कशी झाली तुमची? पिराजीने नंतर पोहता पोहता राघवला लात घातली. अचानक लात बसताच राघव घाबरला. हातपाय मारायचे विसरला. गटांगड्या खायला लागला. एवढ्यात भैरवने त्याचा हात ओढला. बघतोस काय? हात मार, हात मार. राघव पुन्हा पोहायला लागला. एवढ्यात घाबरली वस्तीवरची मुलं पोहत कडेला निघाली. तसा पिराजी ओरडला, उंडगीच्या ओ, हिम्मत कशी केली सार? जावा जावा, हिर बाटिवलीसा की र रांडेच्यानो? तुम्हाला काय लाजाबीजा आहेत का नाहीत?
त्या चौघांच्या पाठोपाठ त्यांना मारण्यासाठी हेही चौघे काठाला आले. भडवीच्या ओ, तुम्हाला सोडतच नाही आता बघा, कुमार म्हणताच ते चौघे ओरडत वर पळायला लागले. त्यांच्या पाठोपाठ हेही चौघे ओरडत त्यांच्या पाठीमागे लागले. वर जाऊन यांनी त्यांना गाठलंच. त्या चौघांना पकडून हे त्यांना मारायला लागले. आरडा ओरडा दंगा, रडण्याचा आणि शिव्यांचा आवाज ऐकून शेतातच असलेले भगवानराव धावत पळत लांब लांब ढेंगा टाकत आले. अरे अरे अरे, काय झालं, का भांडताय म्हणत ते जवळ आले. बघतात तर आपलीच मुलं वस्तीवरच्या मुलांना मारत होती. हे बघून भगवानराव ओरडले, काय रे, काय चाललंय, का मारताय त्यांना? आपल्या विहिरीत पोहायला आली, वैभवने तक्रार केली. तसे मग भगवानराव म्हणाले, काय झालं आली तर? हिर बाटली नव्ह तुमची? पिराजी पैलवान म्हणाला. आता आता काय? भगवानराव म्हणाले, बाटली म्हणजे काय झालं? विहिरीचं पाणी लाल झालं की हिरवं झालं? काय पाण्यात किडं पडलं? काय झालं? पिराजीला उत्तर देता येईना. पिराजी भगवानरावांकडे पाहत राहिला. तसे भगवानराव पुन्हा म्हणाले, सांग, विहीर बाटली म्हणजे काय झालं? आता काय सांगावं? पिराजीला समजेना. तसा कुमार त्याच्या मत्तीला गेल्यासारखा भगवानरावांना म्हणाला, काका, ती पोरं मारोड्यातली आपल्या हिरीत आली, पाणी विटाळलं आपलं. मग आता काय करायचं? भगवानरावांनी कुमारला विचारताच कुमार म्हणाला, काय म्हणजे काय, आता पाणी सगळं उपसून टाकायला पाहिजे. पण तुम्ही तर त्या चौघांना मारलं ना? होय, मग मारायला नको? मारायला तर पाहिजेच. भगवानराव म्हणताच कुमारचं डोळं चमकलं. त्याला आनंद झाला की भगवानरावांना आपलं म्हणणं पटलं. तेवढ्यात भगवानराव म्हणाले, तुम्ही त्यांना मारलं? होय, मारलं. म्हणजे मारण्यासाठी तुम्ही त्यांना शिवलात, म्हणजे त्यांचा तुम्हाला स्पर्श झाला. याचा अर्थ तुम्ही पण वाटलात, म्हणजे तुमच्या अंगातलं रक्त वाटलं. त्याचं काय करायचं? सगळंच रक्त कसं उपसून टाकायचं? चौघेच काय, आठही जण सगळेच एकमेकांकडे बघायला लागले. काय बोलायचं कुणाला काही समजेच ना. भगवान काका काहीतरी सांगतात. अंगातलं रक्त का कधी वाटतं? बाटलं तरी ते काढता कसं येणार? सगळ्यांच्याच डोक्यात प्रश्नांचा भोवरा गरगरायला लागला. सगळे गपगार.
अरे बोला, काय करायचं? भगवानराव म्हणतात कुमार म्हणाला, काका, विहिरीतून पाणी काढणं सोपं आहे, पण अंगातलं रक्त कसं काढता येईल? थोडा वेळ थांबून काही आठवल्यासारखं तो म्हणाला, एक करता येईल. काय काय करता येईल? तुम्ही आमच्या अंगावर देवळातलं तीर्थ आणून शिंपडा, म्हणजे आम्ही शुद्ध होऊ. कुमार म्हणतात सगळ्यांचे डोळे सुटका झाल्यासारखे चमकले. तसे सोप्पं आहे, भगवानराव म्हणाले. मग विहिरीत सुद्धा तीर्थाचे 4 थेंब टाकले तर विहीर सुद्धा शुद्ध होईलच की. होईल की नाही? होईल होईल, विहिरीतलं पाणी सुद्धा शुद्ध होईल. कुमार आनंदानं म्हणताच भगवानराव म्हणाले, ते कसं काय शुद्ध होईल सांग बघू. कोण सांगतंय? सगळ्यांकडे पाहत भगवानराव म्हणाले, कुणाला माहीत आहे का ही प्रक्रिया कशी होते? 4 थेंब तीर्थ टाकल्यानं भरल्या विहिरीतलं सगळं पाणी शुद्ध कसं होणार हे कुणाला सांगता येईना. काय बोलायचं कुणालाच काही सुचना. तसं अरे बाळांनो, भगवानराव म्हणाले, तुमच्या अंगावर तीर्थ टाकलं समजा, टाकलं तीर्थ, पण मग ते अंगावरचं तीर्थ रक्तापर्यंत कसं पोचणार? आणि पाण्यात टाकलं तर त्या तीर्थासह पाणी तसंच राहणार ना, कुठं जाणार ते? शुद्ध कसं होणार? सगळे हरल्यासारखे गप्प बसले. तसे भगवानराव त्यांना समजावत म्हणाले, असं काही नसतं रे. कुणाच्या स्पर्शानं पाणी बाटत नाही की कुणाच्या स्पर्शानं अन्न, देव, देवाचा नैवेद्य सुद्धा वाटत नाही. मग माणसं कशी कुणाच्या स्पर्शानं किंवा काही खाल्ल्यानं वाटतील? त्यामुळं तीर्थ टाकून शुद्ध करण्याचा प्रश्नच येत नाही. शुद्ध अशुद्ध असं काही नसतंच. आपण सगळी माणसं आहोत. तुम्ही मुलं सुद्धा माणसंच आहात. सगळ्यांनाच हात, पाय, नाक, डोळं असतात. सगळ्यांच्याच शरीरात रक्त असतं आणि ते लालच असतं. बघूया का आपण ते? काय? 3-4 आवाज आले. तसे भगवानराव म्हणाले, सगळ्यांचं थोडं थोडं रक्त काढून बघूया की सगळ्यांचं रक्त लालच आहे काय, की कुणाचं हिरवं, पिवळं, भगवं, निळं, काळं आहे, बघूया का? सगळे एकमेकांकडे बघायला लागले. कुणीच काही बोलेना. शेवटी वैभव म्हणाला, सगळ्यांचं रक्त लालच असणार दादा.
हो ना? मग तुम्ही चौघे चुकलं म्हणून त्यांची माफी मागा बघू. म्हणा, आमचं चुकलं, पुन्हा असं करणार नाही. सगळ्यांना पटलं होतं, पण माफी मागायला कुणाची जीभ रेटत नव्हती. कुणीच आपलं चुकलं म्हणत नव्हतं. तसे भगवानराव म्हणाले, ठीक आहे, मी तुमच्या सगळ्यांच्या वतीनं यांची माफी मागतो. भैरव, राघव या मुलांनी तुम्हाला मारलं, त्यासाठी मला माफ करा. चूक त्यांची नाही, आमची आहे. कारण त्यांना शिकवायला आम्ही कमी पडलो म्हणून माफी आम्हालाच मागायला हवी. नाही काका, भैरव गडबडीत म्हणाला, तुम्ही माफी मागू नका, तुम्ही मोठे आहात, आम्हीच तुमची माफी मागतो, आम्हाला माफ करा. तुम्ही कशासाठी माफी मागता? तुमच्या विहिरीत पोहायला आलो म्हणून. पुन्हा असं करणार नाही आम्ही. अरे चुकताय तुम्ही. तुम्ही का म्हणून माफी मागता? तुमचं काही चुकलं नाही, चुकलं ते यांचं. पुढं ते वैभवला म्हणाले, वैभव, चुकलं म्हणायला लाज वाटते का? नाही दादा, म्हणून वैभवने राघवचा हात आपल्या हातात घेतला. म्हणाला, चुकलं आमचं, आम्हाला माफ करा. कुमारनेही मग भैरवचा हात हातात घेतला, पण तो चुकलं म्हणाला नाही. पिराजी स्तब्ध राहिला. मात्र पार्श्वने माफी मागितली. म्हणाला, क्षमा करा. आणि मग भगवानराव हसले. हे सगळं वैभवला एका क्षणात आठवलं. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.